वनमंत्री गणेश नाईक यांच्या जनता दरबाराच्या जाहिरातीसाठी पुन्हा एकदा ठाण्यात बॅनर झळकले. ठाण्यातील राम गणेश गडकरी नाट्यगृहात येत्या 22 ऑगस्ट रोजी जनता दरबार आयोजित करण्यात आला असून या दरबाराबाबत राजकीय वर्तुळात चांगलीच चर्चा सुरू झाली. अलीकडेच गणेश नाईक यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर थेट टीका करताना मुख्यमंत्री पदाची लॉटरी शिंदे यांना लागली होती, परंतु ती टिकवणं महत्त्वाचं आहे असं वक्तव्य केलं होतं. त्यांच्या या विधानावर ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत आणि शिवसेना खासदार नरेश म्हस्के यांनी प्रतिक्रिया देत निशाणा साधला होता. याआधीही गणेश नाईक आणि नरेश म्हस्के यांच्यात शब्दयुद्ध रंगताना पाहायला मिळालं होतं. यामुळे जनता दरबाराच्या निमित्तानं पुन्हा एकदा राजकीय वादविवाद रंगण्याची शक्यता आहे. दरम्यान संस्थेनं ठिकठिकाणी लावलेल्या बॅनरवर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांचा एकत्रित फोटो महायुती म्हणून झळकत आहे. त्यामुळे महायुतीच्या अंतर्गत आगामी महानगरपालिका निवडणुकीत नेमकी कोणती रस्सीखेच दिसणार आणि जनता कौल कुणाला देणार याकडेच सर्वांचं लक्ष लागले.